संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग, दीपा नाही पाठी पोटी अंधकार, सर्वांगे साकर अवघी गोड, तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचिना. सज्जनांच्या अंतःकरण प्रवृत्तीचं वर्णन करताना तुकाराम महाराजांनी चंदन, परीस, दीपक आणि साखर ही चार प्रतीकं घेतली आहेत. चंदनाचं झाड मुळापासून शेंड्यापर्यंत चंदनरूप असतं. ते सुगंधाने ओथंबलेलं असतं. पायापासून मस्तकापर्यंत त्याच्या सुवासात अंतर पडत नाही. एखाद्या दुष्टानं त्या वृक्षावर कुऱ्हाडीनं प्रहार केला तर त्या कुऱ्हाडीच्या पात्यालाही आपला सुगंध चंदनवृक्ष देत असतो. मारणाऱ्यालाही अंतरंगातल्या प्रेमाचा गंध चंदनाचं झाड देत असतं. याचा अर्थ कोणत्याही परिस्थितीत सुगंध देण्याचा आपला जन्मजात धर्म तो सोडत नाही. त्याचं सर्वांग नव्हे, सर्व जीवन सुवासिक असतं. दिवा हा प्रकाशरूप असतो. त्याला मागे आणि पुढे कुठेही अंधार नसतो. परिसाची प्रत्येक बाजू सारखीच सामर्थ्यवान असते. परिसाचं कोणतंही अंग गौण असत नाही. साखर देखील सर्वांगाने गोडच असते. त्याप्रमाणे सज्जन सर्वार्थाने सत्प्रवृत्तीचेच असतात. सुजनता हा त्यांचा आत्मधर्म आहे, तो त्यांचा स्वभाव आहे. त्यात कधीही परिवर्तन होणार नाही. धरणी दुभंग झाली किंवा मस्तकावर आकाश कोसळलं तरी संत सज्जनांच्या चित्तातली सद्गुणांची वस्ती कधीच उठून जात नाही. सज्जनांच्या स्वाभाविक प्रवृत्तीवर तुकोबांनी केलेलं हे भाष्य खरं तर त्यांच्या स्वानुभवातूनच त्यांना स्फुरलेलं आहे. सज्जनांची ओळख सज्जनालाच पटते. तुकाराम महाराज हे अंतर्बाह्य सत्प्रवृत्त, सत्शील आणि सुविचारी होते. त्यांच्या शब्दात जे होतं तेच त्यांच्या दैनंदिन आचार विचारातही उतरलेलं होतं. ओठात एक आणि पोटात दुसरंच ही दुर्जनांची पद्धती असते. मधु तिष्ठती जिव्हाग्रे हृदयेतु हलाहलम. जिभेवर साखर पण हृदयात जहर ही दांभिकाची रीत असते. स्वार्थ साधण्यासाठी साखर पेरणी करून दुसऱ्याचा सफाईनं गळा कापण्याची कृती दुर्जन करत असतो. पण प्राणांतिक परिस्थिती आली तरी सज्जनांच्या बोलण्यात, वागण्यात आणि दृष्टिकोनात कधीही दुष्टत्वाची लेश मात्रही छटा येत नाही. कारण सज्जन मनुष्य चंदनाच्या वृक्षासारखा सुगंधी आणि शीतल असतो. प्रकाशमान दिव्याप्रमाणे त्याचं मन उजळलेलं असतं. परिसाप्रमाणे सज्जन माणूस दुर्जनाचं देखील सुजनात रूपांतर करू शकतो. लोखंडाचं सुवर्ण करणं हे परिसाचं कार्य संत महंत करत असतो. एका अर्थानं हा अभंग संतांच्या व्यक्तित्वाचं आणि सामर्थ्याचं दर्शन घडवतो. छत्रपती शिवाजी राजांनी पाठवलेली सारी संपत्ती तुकोबांनी तिला स्पर्शही न करता परत केली.
तुकोबांच्या चारित्र्याचा नाश करण्यासाठी काही दुष्ट लोकांनी एका सुंदर गणिकेला त्यांच्याकडे पाठवलं होतं. तुकोबांनी परावी या नारी रखुमाई समान असं म्हणून तिला आई अशी हाक मारली. त्या चंचल स्त्रीच्या मनात पश्चातापाची लाट उचंबळून आली. तुकोबांच्या पायांवर मस्तक ठेवून तिनं त्यांची क्षमा मागितली. आपला छळ करणाऱ्या लोकांविषयी त्यांनी कधी वाईट विचार केला नाही. द्वेषाची किंवा सुडाची किंचितही छटा त्यांच्या चित्तात उमटली नाही. सज्जनांचा सज्जनपणा हे मानवी जीवनात क्वचित आढळणारं पण अत्यंत मूल्यवान असं सौंदर्य आहे. दुर्जनांना सुजनांची किंमत कळत नाही. त्याप्रमाणे मलयगिरीवर राहणारी भिल्ल स्त्री चंदनाची योग्यता न ओळखता त्याचा चुलीसाठी जळण म्हणून वापर करते. जळतानाही चंदन सुगंधच देते. सज्जन मनाचं समग्र सामर्थ्य वर्णन करणारा हा तुकोबांचा अभंग त्यांच्याही जीवनावर स्वच्छ प्रकाश पाडतो. कोणाचाही द्वेष मत्सर न करणं हा जसा सज्जनांचा धर्म असतो, त्याप्रमाणे सज्जनांचा छळ करणं, त्यांच्या सुजनत्वाची कुणी स्तुती केली तर मत्सरानं भडकून उठणं, त्यांच्या मार्गात काटे पसरणं हा दुर्जनांचा धर्म असतो. भवभूती नावाच्या एका कवीनं म्हटलं आहे, सज्जनांना अकारण छळणं आणि साध्वी स्त्रियांबद्दल निष्कारण अपप्रचार करणं हे दुर्गुण दुष्टांच्या ठाई जन्मताच असतात. हे द्वंद्व जगात कायम टिकणारं आहे. कदाचित दुष्ट अधिक आहेत म्हणूनच सज्जनांना जगात प्रतिष्ठा आहे. दुष्टत्वाची दुर्गंधी नाहीशी करून सुष्टत्वाचा चंदनगंध लोकजीवनात दरवळत राहावा यासाठी प्रत्येक काळात तुकोबासारखे संत आवश्यक आहेत. ते दुर्मिळ असतात हीच दुःखाची घटना आहे. काटेरी झुडपं सर्वत्र दिसतात, चंदनाचं झाड मात्र केव्हा तरी पाहायला मिळतं. महाराष्ट्राच्या भूमीवर तुकोबांच्या रूपानं एक सुगंधी चंदन वृक्ष आजही उभा आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.